महिलांच्या विविध आजारावर गुणकारी असणारे आपल्याला आयुर्वेदिक भाजी बनवायची आहे. तर मंडळी, पूर्वी काय करायच्या महिला शेतात कामाला यायच्या ना, तर हीच आयुर्वेदिक भाजी तोंडी लावायच्या बरं का. आणि त्या भाजीमुळं त्यांचं आहे ना कधी कंबर दुखलं नाही, कधी गुडघे दुखले नाही, त्यांना कधी बीपी नाही, कधी शुगर नाही, असे भयंकर भयंकर आजार कधीच झाले नाही बरं का महिलांना. आणि तीच भाजी आहे मंडळी ही पाथऱ्याची आयुर्वेदिक भाजी. ह्या भाजीचं वैशिष्ट्य असं असतं, आपलं जे शरीरामधलं ब्लड प्रेशर म्हणतो आपण, जे रक्त असतं ना, ते पूर्ण शुद्ध करते ही भाजी. मंडळी काय असतं बरं का, महिलांमध्ये जास्त करून कर्करोगाचा धोका जो असतो ना तो 100% या पाथरीच्या भाजीने दूर होऊ शकतो. फक्त या भाजीचं तुम्ही ना महिन्यातून एकदा दोनदा, वर्षातून 7 ते 8 वेळा जरी ही भाजी खाल्ली ना तर नवीन नवीन बदल आपल्या ह्या भाजीमुळं शरीरामध्ये होत असतात. मंडळी, मी आणि भाग्यश्री तुम्हाला गावची चव या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला आयुर्वेदिक भाज्यांची माहिती सांगत असतो आणि नेहमी अशा आयुर्वेदिक भाज्या दाखवत असतो. हिचा आणखीन एक फायदा आहे बरं का, जसं आपल्या शरीरामधील रक्त जे गोठतं, रक्तामध्ये जे गाठी होतात ना, तर आमच्या गावाकडील जुनी माणसं सांगतात, आजी आजोबा वयस्कर माणसं असे सांगतात की patharichi bhaji खाल्ल्यामुळे आहे ना आपल्या शरीरातलं संपूर्ण रक्त शुद्ध होतं आणि आपल्या रक्तातल्या असलेल्या गाठी संपूर्ण नाहीशा होतात. त्याचं कारण असं, ही मंडळी भाजी काळ्या जमिनीमध्ये उगवत नाही, जास्त करून मुरमट जमिनी उगवते. किती का दगड असू द्या, किती काही खडक असू द्या, ही भाजी उन्हाळाभर तुम्हाला हिरवीगार दिसलेली आढळेल. तर मंडळी ही आहे आयुर्वेदिक patharichi bhaji. आणि मंडळी असं म्हटलं जातं, याच्या ज्या मुळ्या असतात ना, ह्या मुळ्या खूप फायदेशीर असतात बरं का. ही मुळी जरी कच्ची खाल्ली ना आपण, आपल्या डोळ्याची नजर वाढते, आपले डोळे स्वच्छ राहतात आणि आपल्याला जो डोळ्याचा मोतीबिंदू असतो ना तो जास्तीत जास्त लवकर होत नाही बरं का या मुळ्यांनी. मंडळी आपल्याला आहे ना patharichi bhaji भरपूर घ्यायची आहे बरं का, कारण की इतकी चविष्ट लागते ना ही भाजी खाण्यासाठी. आम्ही तर नेहमी बनवत असतो. तुम्ही जर कुठं आयुर्वेदिक तुम्हाला अशी patharichi bhaji भेटली तर घरी घेऊन या आणि नक्की बनवा. आम्हाला तर सगळ्यात जास्त ही patharichi bhaji आवडते. आता या शेतात आपल्याला थोडीच भाजी सापडली, आपण आता दुसऱ्या शेतात बघूया तिथं आपल्याला भाजी सापडते का. मंडळी आता भरपूर भाजी घेतली बरं का आपण. हे बघा भाग्यश्री, भरपूर भाजी होईल ना?
हो, लय मोठी सापडली.
हो, एकदम हिरवीगार. इकडे शेतात भरपूर भाज्या आहेत ना. मंडळी आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे बरं का, तुम्हाला सर्व म्हणजे सर्व रानभाज्या भेटतील. पाथरीची म्हणा, कुरडूची म्हणा, सराटीची भाजी, अशा सर्व आयुर्वेदिक भाज्या उगून येतात पाऊस पडल्यावर.
ही भाजी विळीनी किंवा सुरीनी चिरून नाही घ्यायची, अशी हातानेच तुकडे करून घ्यायचे. आपण चूल पण पेटून घेतलेली आहे. सोपी आहे बरं का भाजी बनवायला, एकदम कमी साहित्य लागतं आणि बनवायला पण सोपी आहे. आपली सगळी भाजी खुडून झाली आणि चूल पण पेटून घेतली. आपण आता कढईत ठेवून घेऊ चुलीवर. भाजीसाठी साहित्य घेतलंय, एकदम कमी आहे. शेंगदाणे घेतले तर एक मोठी लसणाची कांडी घेतली, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आणि तेल पण घेतलेलं आहे आणि आपल्याला मीठ पण लागणार आहे. शेंगदाणे लालसर भाजून झाले तर काढून घेऊ. तेल गरम झालंय, मिरच्या चिरून घेतलेल्या टाकून घेऊ. मिरची चांगली तळून झाली, भाजी टाकून घेऊ.
भाजी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची.
भाग्यश्री, पण भाजीचा खूप सुगंध छान आलाय ग.
हो, अजून तर मस्त शिजायची. चवीनुसार मीठ. याच मिठाच्या पाण्यामध्ये भाजी शिजून निघती, वरून आपल्याला अजिबात पाणी नाही टाकायचं. आपली भाजी शिजती तोपर्यंत आपण शेंगदाणे आणि लसूण कुटून घेऊ. खूप चवदार लागती बरं का ही भाजी खायला. भाजी शिजली, जास्त बारीक नाही करायचा. कोरड्या भाज्यांना असा ठोसरच कूट चांगला लागतो खायला आणि भाजी पण चवीला छान लागती.
किती तेल सुटलंय भाजीला ना.
हो, मस्त चोपडी दिसती भाजी.
चोपडी चटक झाली भाजी.
हो.
भाग्यश्री, पण भाजीचा सुगंध अप्रतिम आहे बरं का.
हो, आपण 5 मिनिटं अशीच आता आरावर शिजून घेऊ.
हो.
नंतर मग आपली भाजी खायला तयार झाली. मस्त गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकर. आता कढई पण खाली उतरून घेते.
मंडळी, भाग्यश्रीने गरमागरम आपली patharichi bhaji बनवली आणि सोबत गरमच भाकर आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला.
चवदार लागते ना,
खूप छान. मंडळी, तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्या नक्की बनवा जा बरं का आणि नक्की खात जा. आपल्या शरीरासाठी फार आयुर्वेदिक असतात बरं का या भाज्या. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मला आणि भाग्यश्रीला तुम्ही कमेंट केल्याच्या नंतर खूप छान वाटतं. आम्ही तुमच्या कमेंटला रिप्लाय पण देत असतो.
तर तुम्हाला आजच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रानभाजी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.